नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित. तर आज मी शेतामध्ये आलो आहे शेतकरी मित्रांनो. तर तुम्ही ही शेतामध्ये गेलेच असेल तर बघा तुमच्याकडलं वातावरण कसं आहे, कारण की आज पाण्याची शक्यता जास्त दिसत आहे. बघा आज शेतामध्ये पाणी चालू झालेलं आहे सगळीकडे. ते बघा मी शेतामध्ये आहे, गावात पाणी चालू आहे. बघा चांगलं पाणी चालू आहे आणि आपल्या शेताकडे यायचंच आहे. तर ही Soyabin आहे शेतकरी मित्रांनो, आपलं मालविका, ही मालविका Soyabin आहे. 21 जूनला मी सोयाबीनची पेरणी केलेली आहे आणि या सोयाबीनचा जो कालावधी आहे 110 ते 105 दिवसाचा कालावधी येतो. म्हणजे आपल्या जमिनीनुसार जर तिकडे Soyabin म्हणजे समजा पाणी समोर राहिला तर याचा दिवसही वाढू शकते. आणि जी रोगप्रतिकार शक्ती ही चांगली आहे आणि उगवण शक्ती 100% आहे शेतकरी मित्रांनो. कारण मी एकरी 22 किलो Soyabin पेरले बघा, आणि जास्त दाट पण नाही आहे आणि जास्त पतले पण नाही आहे, मीडियम पेरणी आहे आणि जिथले पेरले आपले तिथले Soyabin निघाले. आणि आपला सुया आहे शेतकरी मित्रांनो 16 इंचचा आणि याची खत व्यवस्थापन केलेले आहे मी एकरी 11 30 14 हे खत दिलेलं आहे मी, म्हणजे नत्र स्फुरद पालाश तिन्ही कंटेन दिलेले आहे. आणि चौथं कंटेन आहे शेतकरी मित्रांनो आपलं सल्फर एकरी 10 किलो, असं मिळून 50 किलो एकरी खत दिलेले आहे. तर तुम्ही यावर्षी कोणती व्हेरायटी पेरली नक्की तुमच्या प्रतिक्रिया सांगा शेतकरी मित्रांनो. आणि आपला व्हिडिओ यूट्यूब चॅनलवर नवीन शेतकरी बघत असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्की करा आणि आपली माती आपले लोक या फेसबुक पेजलाही फॉलो करा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे शेतकरी मित्रांनो की केळीचा प्रादुर्भाव, याची अवस्था कोणकोणत्या अवस्थेमध्ये कोणकोणत्या केळीचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात होतो या अवस्था आपण बघणार आहोत शेतकरी मित्रांनो. व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. तर चला तर व्हिडिओला सुरुवात करूया शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, पेरणीपासून आपल्या पिकावर सर्वात प्रथम खोडकिडा येतो शेतकरी मित्रांनो. म्हणजे 25 ते 30 दिवसाच्या कालावधीमध्ये आपल्याला खोडकिडा दिसून येतो. आणि दुसरं आहे शेतकरी मित्रांनो चक्रभुंगा, म्हणजे पीक 30 ते 35 दिवसाच्या कालावधीमध्ये आपल्याला चक्रीभुंगा हा रोग जास्त दिसून येतो शेतकरी मित्रांनो. कारण की शेंड्यातून कीड जाते आणि शेंडे मरण पाहतात आणि पानं शेंड्यावरचे वाढतात शेतकरी मित्रांनो, असा चक्रीभुंगा आहे. आणि दुसरा आहे शेतकरी मित्रांनो पेरणीपासून म्हणजे तंबाखूचे पाणी खाणारी अळी, केसार अळी याचा जो रोग आहे शेतकरी मित्रांनो, 35 ते 40 दिवसाच्या अंतरात हे अळी येते शेतकरी मित्रांनो. म्हणजे याचा प्रादुर्भाव जास्त जर झाला तर कसा ओळखावा, म्हणजे 10 अळ्या प्रति मीटरमध्ये असन, म्हणजे पीक फुलावर येण्यापूर्वी, म्हणजे आता आपलं पीक फुलावर जेव्हा येतं, फुलावर यायचंच राहते, तेव्हा आपल्याला तंबाखूची पानं खाणारी अळी याचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात दिसून येतो. याचा सर्वात जास्त प्रादुर्भाव केव्हा झालेला असा ओळखावं, समजा प्रति मीटरमध्ये तुम्हाला जर 10 अळ्या दिसत असेल तंबाखू पानं खाणारी अळी आणि केसार अळी पीक फुलावर येण्याच्या पूर्वी जर तुम्हाला 10 अळ्या दिसत असेल तर समजावं याचा प्रादुर्भाव जास्त होऊन राहिला. हे तंबाखू पान खाणारी अळी पीक फुलावर याच्या पूर्वीच येते शेतकरी मित्रांनो. आणि आता प्रत्येक जे व्हेरायटी आहे आपली शेतकरी मित्रांनो, वेगवेगळी व्हेरायटी आहे. जसं GS 335 30-35 दिवसावर फुलावर येतं, ते त्याच्या अगोदरच येते शेतकरी मित्रांनो या पिकावर. आणि समजा आता मालविका आहे, जसं मी मागच्या वर्षी उन्नती लावलेलं होतं, हे पीक फुलावर 37 ते 40 दिवसानंतर फुलावर येते, तर त्याच्यावर केसार अळी अगोदरच येते शेतकरी मित्रांनो, 30-35 दिवसाच्या अगोदरच येते. आणि तिसरा आहे शेतकरी मित्रांनो हिरवी उंट अळी. ह्या अळ्या शेतकरी मित्रांनो बघा, 4 अळ्या प्रति मीटर ओळीत पीक फुलावर असताना, म्हणजे 4 अळ्या येते शेतकरी मित्रांनो पीक फुलावर असताना, आणि 3 अळ्या प्रति मीटर ओळीत शेंगा भरण्याच्या अवस्थेत असताना शेतकरी मित्रांनो, जेव्हा आपलं पीक फुलावर राहते तर 4 अळ्या येतात शेतकरी मित्रांनो पीक फुलावर असताना. तर तुम्हाला लक्षात आलेलं असेल शेतकरी मित्रांनो, आता जी उंट अळी आहे जेव्हा पीक फुलावर राहते तेव्हा ह्या 4 अळ्या दिसतात, एका मीटरमध्ये 4 अळ्या पाहायच्या. आणि जेव्हा शेंग येते, चलप येते, चलपीवर शेंग भरण्याच्या वेळेस ह्या 3 अळ्या येतात शेतकरी मित्रांनो. तर पीक फुलावर कधी राहतं आपलं, समजा 40-45 दिवसानंतर शेंगा राहते आणि फुलं राहते, तेव्हा याचा प्रादुर्भाव जास्त झालेला असा समजावा शेतकरी मित्रांनो. जर तुम्हाला प्रति मीटरमध्ये जर अळी दिसत नसेल तर अळीचा प्रादुर्भाव कमी आहे. आणि दुसरी अळी आहे शेतकरी मित्रांनो घाटे अळी, म्हणजे शेंग, जेव्हा शेंग अवस्था राहते तेव्हा शेंग अवस्थेचा कालावधी कोणता राहतो, 50 ते 60 दिवसाचा. शेंग जास्त चलप राहते आणि शेंगा राहते, फुलाची मात्रा कमी राहतो. म्हणजे 5 अळ्या प्रति मीटरमध्ये जर तुम्हाला दिसत असेल शेंग भरण्याच्या अवस्थेत तर तुम्ही याचा प्रादुर्भाव जास्त झाला असा समजावा शेतकरी मित्रांनो. तर असा या अळीचा प्रादुर्भाव होतो शेतकरी मित्रांनो. आणि याचं नियंत्रण तुम्हाला वेळेच्या अगोदरच करावे लागेल. एका मीटरमध्ये जर तुम्हाला कमी दिसत असेल तर तुम्ही फवारणीला वेळ देऊ शकता आणि जर जास्त देत असेल तुम्ही, म्हणजे जर अळ्या जास्त दिसत असेल तुम्हाला, तुम्ही लवकरात लवकर फवारणी करू शकता शेतकरी मित्रांनो. तर असं ह्या कीटकचा प्रादुर्भाव होतो शेतकरी मित्रांनो. पिकाची अवस्थानुसार याचा प्रादुर्भाव होत असतो. तर आता पहिली व्यवस्थापन आहे शेतकरी मित्रांनो, आपल्या पिकाला आजच्या तारखेत 11 दिवस झालेले आहे. आता 4-5 दिवसांनी म्हणजे 15 ते 16 दिवसाचं पीक असताना आपल्याला पहिलं नियोजन तण nashk, तुम्ही तणनाशकाचं नियोजन करा पहिले. तर बघा, आणि आजच्या तारखेमध्ये आजची 1 जुलै आहे, पाणी चांगला येत आहे सगळीकडे, आज पाणी सांगितलेलं आहे. आणि चांगला जर पाणी आला तर आज आपली म्हणजे चार एक दिवसांनी आपण तणनाशकाचं नियोजन करू शकतो शेतकरी मित्रांनो. कारण की तणनाशकाला चांगला ओलावा पाहिजे आणि तण nashk मारतानाही वयानी पाहिजे शेतकरी मित्रांनो, ओलावाही पाहिजे आणि वयानी पाहिजे. फसनीतनी तण nashk मारू नका, कारण की फसनीतनी आपल्या पिकाचं नुकसान होऊ शकते, आपल्याला चालता येत नाही. पोट्याने चालायचं तर आपल्या पिकावर पाय पडते आणि त्याच्यातही आपलं नुकसान होते शेतकरी मित्रांनो. तर ह्या होता किडीचा प्रादुर्भाव शेतकरी मित्रांनो. कोण्या अवस्थेमध्ये कोणकोणत्या किडीचा प्रादुर्भाव होतो, तर या अवस्थेत म्हणजे इथला म्हणजे इथली त्याची पातळी आहे शेतकरी मित्रांनो किडीच्या जास्त प्रमाणात होण्याची. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल शेतकरी मित्रांनो, तुमची प्रतिक्रिया आपल्या कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि आपल्या माती आपले लोक या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपली माती आपले लोक या फेसबुक पेजलाही लाईक करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.